माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लग्नात घर व गाडी घेण्यासाठी पाच लाख रुपये न दिल्याने पतीने पत्नीचा छळ केला. त्याने एका महिलेशी अनैतिक संबंध ठेवले, तसेच पत्नीच्या संमतीविना एका महिलेशी लग्न केले. या प्रकरणी त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. राहुल दर्शन जगताप, वय वर्ष बेचाळीस, राहणार कोंढवा, पुणे असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव असून यातील फिर्यादी स्नेहल राहुल जगताप, वय वर्ष सदतीस, राहणार विश्राम हाऊसिंग सोसायटी, solapur. दोन हजार अकरामध्ये यांचा विवाह झाला होता. त्यानंतर नांदण्या सासरी गेली. लग्नात व रिसेप्शनमध्ये घर व गाडी घेण्यासाठी पाच लाख रुपये दिले नसल्याने राहुल यांनी स्नेहलचा मानसिक छळ केला. लग्नासाठी तुझ्यापेक्षा चांगल्या मुली मिळाल्या असत्या असा टोमणा तो सतत मारायचा. पत्नी असतानाही त्याने एका महिलेशी अनैतिक संबंध ठेवले. उलट स्नेहलीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला शिवीगाळ करताना शारीरिक व मानसिक त्रास दिला. या सर्व प्रकारामुळे सदर विवाहिता त्रासली असताना त्याने तिच्या संमतीविना दुसरा देखील विवाह केला. त्याचा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर शेअर केला. लग्नात व रिसेप्शनमध्ये स्नेहलीच्या आईवडिलांनी हुंडा म्हणून पंचवीस तोळे सोने दिले होते, ते त्याने स्वतःकडे ठेवून घेतल्याचे फिर्यादीमध्ये म्हटले आहे. या फिर्यादीवरून दुसरी पत्नी केल्याबद्दल त्या नवऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.